नमस्कार मित्रांनो, octapad tecnical guru Marathi या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. या चॅनलमध्ये आपल्याला ऑक्टापॅड बद्दलची सर्व माहिती दिली जाणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, ऑक्टापॅड कशा पद्धतीने शिकण्यासाठीचा जर्नी जे आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर चला तर मित्रांनो, स्टार्ट करूया. या व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिस कशा पद्धतीनं करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीला प्रॅक्टिस करण्या अगोदर काही मुद्दे जे आहेत ते मी तुमच्यासमोर क्लिअर करतो. प्रॅक्टिस करण्यासाठी काय करायला पाहिजे? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा की प्रॅक्टिस करताना आपण प्रॅक्टिसचं शेड्यूल सर्वप्रथम बनवलं पाहिजे. म्हणजे काय की प्रॅक्टिस करताना दोन तास मी प्रॅक्टिस करणार, मी पंधरा मिनिटे लगातार प्रॅक्टिस करणार, मी एक तास प्रॅक्टिस करणार, सकाळी असो किंवा संध्याकाळी असो, तर मित्रांनो कंपल्सरी मी प्रॅक्टिस करणार, अशा पद्धतीने एक शेड्यूल बनवलं पाहिजे. आणि दुसरा मुद्दा असा की स्पीडकडे आणि आपल्या हाताकडे नियंत्रण ठेवलं पाहिजे मित्रांनो. यासाठी आपण तुम्हाला मी प्रॅक्टिकली करून दाखवतो की कशा पद्धतीनं काय होतं ते. तर चला तर बघूया आपण प्रॅक्टिकल. तर मित्रांनो, ही प्रॅक्टिस पॅड आणि ह्या प्रॅक्टिस स्टिक, आता मी मुद्दामच या फाय बीच्या स्टिक घेतलेल्या आहेत मित्रांनो. तुम्ही बघू शकता, प्रो मार्क म्हणून या कंपनीचे ब्रँडिंग आहे. तर सुरुवातीला आपण स्टिक कशी पकडायची मी याचा एक चार्ट तुम्हाला दाखवत आहे. तर मित्रांनो, हा अंगठा आणि हे पहिलं बोट बरोबर, या दोघांच्या बरोबर या या पोर्शनला आपण स्टिक पकडायची. ठीक आहे, दोन्ही हातांनी मित्रांनो तशाच पद्धतीनं अशी पकडली तर काही मुलं किंवा काही मित्र पॅड वाजवतात तर त्या कशा पद्धतीनं स्टिक पकडतात तुम्हाला मी दाखवतो. काही जण मित्रांनो अशा पद्धतीनं पॅड वाजवतात, काही मित्र अशा पद्धतीनं वाजवतात. तर मित्रांनो, हे करंगळीचा भाग बाजूला काढून किंवा ह्या करंगळीचा भाग बाजूला काढून तसं न करता, म्हणजे हा जो स्टिक आहे ह्या स्टिकचा जो टोक आहे म्हणजे याला टीप म्हणतात, मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, टीप म्हणतात. तर या टीपला बरोबर असा पंचेचाळीस अंशाचा कोन झाला पाहिजे अशा पद्धतीने पकडायचं मित्रांनो.
बरोबर. तर त्यानंतर पुढं आता पॅड वाजवण्यासाठी सुरुवातीला बेसिक काय केलं पाहिजे, तर सुरुवातीला हा जो राईट हँड आहे, मी मगाशी तुम्हाला सांगितलं हातावर नियंत्रण पाहिजे आणि कोणकोणत्या हाताने काय काय काम केलं जातं हे पण मी तुम्हाला सांगतोय. तर हा जो राईट आहे हा राईट, हा जो लेफ्ट आहे तो हा left, right left right left right left, हा साठच्या बीपीएम ला मी तुम्हाला दाखवतो डिस्प्लेवरती, साठच्या बीपीएम ला म्हणजे मेट्रोनेम लावून कशा पद्धतीने वाजवायचा हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो साठचा बीपीएम लावून मी तुम्हाला वाजवून दाखवतो काय साठचा बीपीएम असेल तो. हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला साठचा बीपीएम लावून वाजवून दाखवतोय. Right left right left right left right left. आता यामध्येच मित्रांनो हा एक पट झाला, आता मी दुप्पट तुम्हाला करून दाखवतो. तिप्पट करून दाखवतोय, चौपट. आत्ताची जी माहिती आपण बघितली ऑक्टोपॅड बद्दलची, स्टिक वर्क कशा पद्धतीने करायचा याबद्दलची, तर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या गरजू मित्रांपर्यंत हा मराठी भाषेतील आपल्या मातृभाषेतील व्हिडिओ पोचवा, म्हणजे काही मुलांना शिकण्यासाठी सोपं जाईल. ऑक्टोपॅड शिकायची इच्छा आहे अशा मित्रांना लवकरात लवकर हा व्हिडिओ पोचवा आणि त्यांच्यापर्यंत शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.